राजनबाबू पुण्याला जायला निघाले होते. वाटेत चहा पिण्यासाठी थांबले. त्यांना एक दहा बारा वर्षे वयाचा साधे कपडे घातलेला चुणचुणीत मुलगा दिसला. त्यांच्या लक्षात आले की हा मुलगा आपल्याभोवती घोटाळतोय. तो एका आडोशाला उभे राहून त्यांच्याकडे बघत आहे. त्याने आपल्या हातातील काहीतरी मागे लपविले आहे. राजनबाबूच्या मनात विचार आला, हा कोण असेल हा मुलगा? त्याने मागे काय लपविले आहे? त्याला काही हवे आहे, काही दाखवायचे आहे. त्यांनी त्याला जवळ बोलावले. तो मुलगा आल्यावर त्यांनी विचारले, काय रे, तुला भूक लागली आहे का? काही खायला हवे का? त्यावर त्या मुलाने नकारार्थी मान हलविली. पाठीमागे लपविलेले एक जाड पुठ्ठ्याचे पॅड आणि एक निबंधाची वही त्याने त्यांना दाखविली. पेन दाखवून म्हणाला, पेनाची नळी संपलीय, घेऊन द्या ना. राजनबाबूंनी पाच रुपये देऊ केले तर त्याने ते घेतले नाहीत. म्हणाला, पैसे नकोत, नळी द्या. राजनबाबू म्हणाले, अरे दुकानातून तू घे ना. त्यावर तो मुलगा म्हणाला, नको, माय म्हणते कुणाकडून फुकटचे पैसे घ्यायचे नाहीत. तू जर फुकटचे पैसे घेतलेस तर माझे आयुष्य कमी होईल. आईने केलेल्या संस्कारामुळे तो पैसे घेत नाही म्हटल्यावर राजनबाबू गाडीतून खाली उतरले. त्यांनी जवळच्या टपरीवरील दुकानातून त्याला पेन घेऊन दिले. पेन मिळताच त्याचा चेहरा खुलला. मग राजनबाबूंनी त्याला त्याचे नाव विचारले. तो म्हणाला, सल्या, मी झडपीच्या शाळेत जातो, सहावीत आहे. इथे जवळच एका झोपडीत राहतो. माझा बा आणि माय दोघेही शेतात मजुरी करतात. मला चार भावंडे आहेत. नाव काय ह्या प्रश्नाचे सल्यानं एवढे मोठे उत्तर दिले. राजनबाबूंनी त्याला विचारले, पण या पेनाने तू काय लिहिणार आहेस? सल्या मोठ्या उत्साहाने म्हणाला, मी आता या पेनाने आई या विषयावर निबंध लिहिणार आहे. छान, पण मोठेपणी तुला कोण व्हायचंय? राजनबाबूंनी विचारले. त्यावर सल्या म्हणाला, फौजदार. असे म्हणताना त्याने एक कडक सॅल्यूट ठोकला. फौजदारच का व्हायचंय? राजनबाबूंनी विचारले. सल्या बोलला, आमच्या गुरुजींनी सांगितले, तू खूप अभ्यास केलास तर फौजदार होशील. मग काय करतोस ना अभ्यास? सल्यानं होकारार्थी मान हलवली. राजनबाबूंना एक प्रश्न पडला की एवढे लोक इथे असताना या मुलाने माझ्याकडेच पेन का मागितले? मग त्यांनी न राहवून सल्याला विचारले. सल्या म्हणाला, मी सगळ्यांकडे बघत होतो. बऱ्याच जणांनी टी शर्ट घातलेला, पण तुमच्या खिशाला फक्त पेन होते.
म्हणून मी तुमच्याकडे पेन मागितले. सल्याचे संस्कार, त्याचे ध्येय, त्याची निरीक्षणशक्ती, प्रामाणिकपणा पाहून राजनबाबूंनी आपल्या खिशाचे भारी पेन त्याला बक्षीस दिले.